मी दोन बायकांना फॉलो केलं, म्हणजे एक तर माझी आई सुंदर दिसण्यामध्ये आणि ग्रेसफुल चालण्यामध्ये वागण्यामध्ये सुलोचनाबाई.
आणि बाकी आता त्यांच्या त्या असं हा ते एक असं I think ते अभिनय एक नृत्य जेव्हा माणसामध्ये थोडं असतं ना, तर तेव्हा तुम्हाला ते त्यांना असे ते डोळे मिळे पण उडवता येतात, मला नाही उडवता येत तसे. ते असं त्यांना कसं करतात ते
ते त्याच्यात केलं होतं मी ते की ते
ते कसं करतात हे मला नाही येत असं.
असं केलं होतं.
हे सगळं त्यांना इतकं छान येतं. आणि डान्स कोणीतरी येणार येणार गो काय दिसले ते, म्हणजे सर आम्ही काय बाजूला नुसत्या दोघी अशा वरून काय करणार आहे आम्ही, ते आम्ही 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 टाइमपासच करत होतो खरं का.
नाही, पण सांगितलं होतं मी सगळ्यांना, विशेषतः सुप्रियाला, की बाबा या चित्रपटात ऍक्टर म्हणून करण्यासारखं तुला काहीही नाही, पण मला माहिती आहे, मला हवी आहेस तू या चित्रपटात, कारण हा चित्रपट एक वेगळं काहीतरी या चित्रपटाचं होणार आहे आणि त्याचा भाग जसा शोलेचा एक छोटासा भाग असल्याचा मला जो आनंद आहे, कारण शेवटी एका मोठ्या कलाकृतीचा तुम्ही एक छोटासा जरी भाग असलात तरी सुद्धा तो महत्वाचा असतो, ती गोष्ट महत्वाची असते.
हो हो, पण I just wanted to be. हो बरोबर.